आकाश, लोक लय वाकड्यात फुटायला लागलेलीत. आपल्याला लाख दीड लाख रुपये घालून त्या जमिनीचं काहीतरी बघायला पाहिजे.
सूर्या, रोड टच जमीन आहे. पन्नास पन्नास हजार जास्त द्या, पण सगळ्यांच्या सहाय्या घ्या. वकिलाचं बघतो, दीड काय दोन लाख रुपये देऊ.
अहो तुम्ही आलात? हो ऐका ना,
होय, कपाटामधली फाईल आण, मला तालुक्याला जायचं आहे.
आणते हो मी. अगोदर ऐका तर, आज दुपारी साडीवाला आला होता आणि तुम्हाला माहितीये का, पैठणी साड्या हजार रुपयाला एक पैठणी साडी होती. दोन साड्या मी पण घेतल्यात. आज आईकडे जायचंय ना आपल्याला.
काय साडे साडे लावलेत ग? सांगितलं ते कर ना, जा फाईल घेऊन ये ती.
तुम्ही उगाचच माझ्यावर काय चिडताय? ह्याच्यामध्ये चिडण्यासारखं काय झालं होतं?
मग सांगितलं तेवढंच कामं करायची असतात. आणि काय माहेर माहेर लावलंय का? एवढीच माहेरला जायची काय झाले का तुला? जा आत्ताच निघ लगेच.
हो जाते मी, गेले ना एकदा तर परत येणार नाही.
जा. हे हिला माहेरला सोडून ये.
अरे आकाश, कशाला चिडत असतो वहिनीवर रे?
हे अरे जाऊ दे बाबा, तिला काय कळतं का नाही? काय अक्कल आहे का नाही? माणूस जमून आले नाही तर काय काय पाहिजे आणि काय नको. का सारखं साड्या आणले, हे आणलं, ते आणलं.
अरे घ्यायचं समजून.
सोडा मला, जाते मी.
जा, तुला जायचंय ना, मी अडवणार पण नाही. पण एक लक्षात ठेव, मी तुझा नवरा आहे, तू माझा नवरा बनायला बघू नकोस.
तुम्ही ना प्रत्येक वेळी बाहेरचा राग माझ्यावर काढू नका. बाहेर काय झालं की यायचं माझ्यावर राग, काय झालं की यायचं माझ्यावर राग. तुम्ही म्हणाला होतात आज आपल्याला जायचंय म्हणून, म्हणून बोलले होते मी.
नुसत्या साड्या पाहिजेत, तिकडे माहेर पाहिजे, सगळंच पाहिजे. नवऱ्याची काय काळजी आहे का नाही? जा निघ.
जातीये जातीये, नाही थांबत. आणि एकदा गेले ना परत येणार नाही.
हा, जा, नको येऊ.
बोमू सांगते ना माझ्या तू येशील काय?
दाद्या, तात्या कुठे?
अग तायडे, तू आली वय?
हा नाही आलं तुझं दाजी, भांडणं झालं आमची.
आणि दाजी कुठे? कशावर ना? हा त्याला वाटलं असेल तू एकटी एकटी नाही, तू तुझ्या सोबत तुझा भाऊ आहे सर्जेराव, त्याला सांग जमिनीची व्यवहार करीत असेल, पैसा बिसा असेल.
बरं धर धर हे धर, घे.
काय याच्यात पैसे बिसे खाऊ बिऊ काय आणले का नाही? ताडे अगं काय आणले का नाही? अय ताडे तात्या, दाजींचा फोन वगैरे आलता का?
नाही रे, काय झालं?
अहो जरा त्यांना विचारपूस करा जरा तुम्ही त्यांची. हा भांडणं झाले ताडीची त्यांची, समजावून सांगा तुम्ही जरा त्यांना.
तात्या स्वयंपाक झालाय, चला जेवण करून घ्या.
हां ताटं लाव.
हा दाद्या फोन लावून दे की त्यांना.
हा काय
अरे तुझ्या दाजींना फोन लावून दे की.
तायडे, तो निमित्त घ्यायचं नाही बरं का, तुला आधीच सांगतो मी.
तू दे की फोन लावून.
बघा ना तात्या कशी करती
अरे दे, मागती तर दे दे फोन दे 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 तिला.
बघा तात्या, परत काय झालं तुम्हाला बोलायचं नाही.
हा दे दे.
लाडका दाजी.
हॅलो, मी बोलतेय. जेवलात का? का बरं नाही जेवलात?
तात्या बघितलं का तुम्ही, नवरा शोध भांडणं करून आली आणि आता कशी प्रेमाने बोलत होती. हॅलो जेवले का?
अरे सर्जा, अरे नवरा बायकोचं नातं असंच असतं, एकाने भांडायचं आणि एकाने समजून घ्यायचं. नित्य पाण्यासारखं प्रेम असतं.
तात्या मला सांगा, तुमची आणि आईची कधी भांडणं झाल्यात का?
अरे आईची आणि माझी खूप भांडणं व्हायची. तुझी आई रोज माझ्याशी भांडायची. अरे भांडणं नाही तर करमत नाही अशी म्हणायची रे.
तात्या मला सांगा, हे नवरा बायको का भांडतात हो?
ज्या नात्यात भांडणं नाही ना त्यात काय गोडवा नाही रे. मला माहिती आहे माझं जावई कसं आहे, तिला सुखात सांभाळल. आणि हा एक लक्षात ठेव, नवरा बायकोच्या भांडणात पडायचं नाही. हा.
खरंय. चला जेवण करून घेऊ.
तुम्हाला माहिती आहे ना मी तुमच्याशिवाय जेवत नाही म्हणून. आणि ऐका ना, काल जे झालं त्याच्याबद्दल सॉरी हा. हम्म. आणि हो, मी उद्या सकाळी येते लवकर. मला नाही करमत तुमच्याशिवाय. हो चालेल. हो पण तुम्ही नक्की जेवण करून घ्या. हो मी पण करेल. चालेल, ठेवू? Okay bye.
हा या या उद्या नऊ वाजता या प्लॉट बघायला. हा ठीक आहे ठीक आहे. हा हा क्या उद्या मोठी पार्टी येणार प्लॉट बघायला.
अरे उद्या पार्टी येणार आहे, ते जेसीबी लावून तेवढे दोन्ही प्लॉट साफ करून घ्या की, म्हणजे हा प्लॉट मोकळा होईना आपल्याला.
साहिल केलता का जेसीबी वाल्याला फोन?
हा केला होता, पाच मिनिटापूर्वीच निघालेत, रस्त्यात असतील आता.
हॅलो,
बोल की.
कुठे आहात?
आहे की प्लॉट वरती.
मी येऊन एक तास झालाय. तुमची राधा वाट बघते इथे.
हा ग राधा, ह्या राधेसाठी हा कृष्ण येणार की.
लवकर या ना, करमत नाहीये मला.
करमत नाही होय. बरं आलो
किती वेळात येताय?
आलो एक पाच मिनिटात आलो.
चालेल या. ठेवू? Okay bye.
अरे आक्या तुझं काय कळत नाही बघ.
काय रे काय आलं?
अरे वहिनीसोबत एवढा भांडतो आणि वहिनीला एवढं जीव लावतो.
अरे तसंच असतंय, तुझं माझं जमेना आणि तुझ्या वाचून करमेना.
अरे साहिल आहे, अरे तुमचं अजून लग्न झालं नाही, लग्न झालं ना मग तुम्हाला कळेल. अरे नवरा बायकोचं नातच असं असतंय, कधी गोडवा कधी आंबट, पण कसं आहे एकमेकांनी समजून घ्यायचं असतंय रे.
खरंय.
एक काम करा, तेवढं जेसीबी आली की प्लॉट साफ करून घ्या.
हा हा.
मी येतो तुमच्या वहिनीला भेटून. कोमल, पाणी आण ग.
हा आले. ठीक आहे.
बस जरा बोलायचं तुझ्यासोबत. ते जागेचं काम झालं बरं का?
अरे वा, हो का? मला माहितीच होतं की तुम्ही जे पण काम हातात घेता ना ते पूर्ण करूनच सोडता.
को
अं, पण एवढी आनंदाची गोष्ट आहे आणि तुम्ही असा चेहरा पाडून का बसलाय बरं? काय झालं सांगा मला.
कोमल, खरंच सॉरी, माफ कर मला.
हं?
अगं मी तुझ्यावरती चिडलो, रागवलो, खरंच सॉरी.
अहो, तुम्ही नाही चिडणार, तुम्ही नाही रागवणार तर कोण रागवणार बरं माझ्यावरती? अधिकार आहे तो तुमचा.
अगं कोमल, तसं नाही, मी बाहेरच्या लोकांचा राग तुझ्यावरती काढला, त्यामुळे मनामध्ये लय खंत वाटायला लागली. खरंच सॉरी.
अहो, खरं सांगायचं तर मलाच तुम्हाला सॉरी म्हटलं पाहिजे. काल तुम्ही एवढे टेन्शन मध्ये असतानाही मी तुम्हाला उलट बोलले आणि रागाने निघून आले. खरंच मीच तुम्हाला अगदी मनापासून सॉरी बोलतेय.
अगं कोमल, तू नको सॉरी म्हणूस.
तुम्हाला एक सांगू, गरम चहाच्या वाफेसारखे उडून जाणारा जोडीदार नसावा. जोडीदार कसा असला पाहिजे? तो की गरम चहाच्या कपासारखा. किती जरी चटके बसले ना तरी आपल्या माणसांना सोडून नाही जायला पाहिजे. आणि तुम्ही अगदी तसेच आहात, मला माहितीये. काही जरी झालं ना तुम्ही मला कधीच सोडून नाही जाणार आहे. तुम्ही मला कधीच नाही रडवणार.
कोमल, किती छान बोलतेस ग तू.
तुमच्यासोबत राहूनच शिकलीये.
मी लय नशीबवान आहे, तुझ्यासारखी बायको मला भेटली.
अहो, खरं तर मीच खूप नशीबवान आहे, तुमच्यासारखा जोडीदार मला नवरा म्हणून मिळालाय.
कोमल, जिथं बायको नवऱ्याला साथ देते आणि नवरा बायकोला साथ देतो ना, तिथंच त्यांचा संसार फुलतो.
हम्म? हम्म. बरोबर बोलताय तुम्ही. संसार म्हटलं तर हसणं, रडणं, चढ उतार, रुसवा फुगवे येतातच. फक्त कसं आहे ना, एकमेकांची साथ कधी सोडली नाही पाहिजे. <laughs> आणि तुम्हाला एक सांगू का, तुमच्यासोबत भांडले नाही ना तर मला पण करमत नाही बघा.
मग भांडायचं का?
नाही नाही, आता नको.
अं, बरं कोमल, आपल्याला उद्या सकाळी महाबळेश्वरला जायचं.
हा, हे काय नवीन?
अगं तुला खूप दिवस झाला टाइम दिला नाही ना.
जाऊ तिकडे.
अगं प्लॉट पण बघायचा आहे आणि तुला टाइम पण देऊन होईल.
चालेल, मी येते, पण मला स्ट्रॉबेरी खाऊ घालाल ना?
हो घालतो स्ट्रॉबेरीज काय तुला पाहिजे ते खाऊ घालतो.
मग आता
मग आता काय,
आता काय?
जावा जेवायला, वाडा भूक लागली.
हम्म, आणते.
<laughs>